कुणी आहे का घरात? ओहो, कुणी आहे का घरात?
ओ बाई, कोण पाहिजे तुम्हाला? कोणाला भेटायचं आहे?
मला ना गुल्लूला भेटायचंय.
कोण कोण गुल्लू?
हो, तो थोडं त्या गुल्लूला बोलवता का?
गुल्लू म्हणजे गुलशन सेठ का?
होय.
बरं बरं, बोलावतोय. अरे गुलशन सेठ, अहो गुलशन सेठ, अबे गुलशन सेठ, अबे गुलिया, अबे का करताय या बाहेर? तुला कोणतरी भेटायला आलाय.
कोण हो जी मालक?
अरे कोणती तरी मॅडम आहे.
मॅडम आजी इंग्रजीची हो का मराठीची हो जी?
अबे तू पहिले बाहेर ये बे, ते मला ना माहित.
बरं येतो जी मालक.
अबे तिला ओळखतोस का?
हो जी मालक.
अबे कोण आहे बे? मुरल्याचा पोता.
मालक आता
अबे ओळखतो सांग.
ते आमची
म्हणजे
आता जाऊ द्या ना मालक.
अबे ते काही असेल ना तुझा 5 मिनिटात मोकळा कर आणि कामाला लाग.
कोण आहेत रे?
अगं ते माझे मालक आहेत आणि तू इथे कशाला आली?
हो, तुझे मालक राहिले म्हणून मला काही पण म्हणायचं? हा? म्हणजे मी मोरल्याचा पोत आहे का? काय
आमचं लपड मालकाला माहीत झालं ना आता.
मग काय होते?
काय होते काय होते का डोकसं होते म्हणून सांगते.
मग मला होते तर होऊ दे ना. ए गुलू, तू मला सांग रे, आज सकाळी तू बाजारला येतो म्हणाला होतास ना, मग काय नाही आलास?
अगं खूप कामे होतीत का घरात,
तुला नेहमीच कामं राहतात, मला माहित.
एवढ्यासाठी तुला इथं यायची काय जरूरत होती का?
गुलू, तुला ना बघितल्याशिवाय मला चैनच पडत नाही रे. तू मात्र येतो म्हणतोस ना, पण वेळेवर अजिबात येत नाही रे. माझी अजिबात तरी तुला काळजी आहे का?
तसं नाही आहे ग, आता कामापायी वेळ मिळत नाही. मी काय म्हणतो, अगं आपण उद्या संध्याकाळी बागेमध्ये भेटू. आता तू जा, नाहीतर ती कजाक मालकीन आली ना तर आणखी पुन्हा माझं तंगडं तोडेल.
अच्छा, म्हणजे मी जायचं,
मग जा, लवकर जा, लवकर जा, संध्याकाळी नक्की भेटतो.
पण ए गुल्लू, संध्याकाळी नक्की येशील का रे?
बोल ना ग. अगं तुझी शपथ.
मला नाही वाटत तू मला भेटायला येशील म्हणून.
अगं मी म्हटलं ना तुझी शपथ नक्की येतो, जा आता जा. माझी मालकीन यायची वेळ झाली ग.
खरंच?
खरंच.
आणि नाही आलास तर?
अगं येतो, जा ना.
ठीक आहे, मग मी तुझी वाट बघत राहते. हा, पण नक्की यायचं.
ठीक, बिलकुल.
ठीक आहे, मग जाते. हा.
Okay okay. मालक, ओहो मालक, आजी डाग आली आहे, डाग.
अरे काय गुल्लू, कशाची डाग आहे ती?
माहित नाही मालक, डाग आली आहे.
अरे गुल्लू, माझ्यासाठी एक गिलास पाणी घे.
जी मालक.
काय हो, हे पत्र कोणाचं?
अगं प्रियाचं पत्र आहे ग.
काय हो, या प्रियाला काही कळते की नाही? जेव्हा पाहिलं तेव्हा पैसे पैसे पैसे. आणि हो, मी म्हणते पैसे का झाडाला लागतात का?
अगं पैसे मागणार नाही ती काय मागणार का?
नाही, मी म्हणते आयुष्यभर तिला पैसे देऊन देऊन हा म्हणजे माझ्या मुलाला कंगाल करायचा विचार आहे की काय? ते काही नाही, तिला स्पष्ट आणि स्पष्ट सांगायचं आहे. ए गुल्लू, ए गुल्लू, त्या मेला गेला कुठे वेळेवर? आवाज येतोय की नाही?
मालकीन, आलो आलो. पाणी आणायला गेलो होतो मालकीन.
अरे जे काम सांगत ते नाही सुचत, भलतच करायला चालतोस.
बोला मालकीन.
हा, मी काय म्हणते, तू प्रियाला सांग सरळ तिच्या गावाला जाऊन,
जी मालकीन.
यापुढे तिला फुटकी कवडीही मिळणार नाही आणि पाहुणी म्हणून आली तर साडी चोळीचा मान मिळेल तिला.
मालकीन, माझ्याकडे पैसे नाहीत.
हा, तू जातोस ठीक आहे,
जातो मालकीन.
मग निघ.
अगं माया, मला असं कळलं आहे की विश्वजीत नोकरी करीत नाही आणि दारू पितोय आणि प्रियाला खूप मारझोड करतोय ग. मला खूप तिची काळजी वाटतोय ग.
नाही, लई दिवसाने बराच पुडकाला वाटते मुलीचा, नाही का? अहो, कुणी काही सांगितलं म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवायची. हा, काय झालं तिला? काहीच झालेलं नाही. हे बघा, गावातल्या लोकांचं काय आहे, किती प्रेमाचा संसार असेल, सुखाचा असेल, असं झालं तसं झालं सांगले की आपल्याला विश्वास ठेवायला नको. आपली मुलगी अगदी आनंदात आहे. हे बघा, मी यासाठी बोलते, आपल्या घरचा वारस आपला आदेश आहे. अहो राहील की तिचा मान पान जो काही द्यायचा तो देऊ आपण, पण आपला घरचा वारस आदेश असल्यामुळे त्याला का कंगालच करून टाकायचं? हे बघा, जेव्हा मी लग्न करून या घरात आले तेव्हा तुम्ही मला एक वचन दिलं होतं, माहिती आहे? ही सगळी प्रॉपर्टी माझ्या आदेशच्या नावे करणार तुम्ही. मग कधी करणार आहात सांगा ना?
अगं पण मी नाही कुठं म्हटलं.
मग कधी? मी मेल्यानंतर?
अगं त्याच्यासाठी कागदपत्रे तयार करावं लागतात किंवा नाही?
कधी करणार मग कागदपत्र तयार? लागा लगेच कामाला.
त्याची काही गरज नाही, कारण कागदपत्रे मी आधीच तयार केलेले आहेत. आणि हो, एकदा का या कागदपत्रावर सह्या झाल्या की ही सर्व प्रॉपर्टी माझी. डॅडी, ओ पप्पा, ओ बाबा, या सह्या करा.
अहो जा ना लवकर, करा सया. काय बघताय तुम्ही? वा आदेश, आज अगदी माझ्या मनासारखं केलास. मुलगा असावा तर असा. आओ कितीदा सांगते, जा ना, वेळ नका लावू शुभ कार्याला.
अगं पण पोरीचा सुद्धा हक्क असतो ना वडिलाच्या इस्टेटीवर.
हो ना, मी कुठे नाही म्हणते. हे बघा, हक्क असतो कुठला, माहेरची साडी आणि चोडी दोन घास सुखाचे, बस. बाकी प्रॉपर्टीवर तिला कसला अधिकार? फालतूच काही बोलू नका तुम्ही. जा म्हणते ना, पहिले सह्या करा. आदेश, सांग तुझ्या पप्पाला कुठे कुठे सह्या लागतात. ठेवले इकडे कागद.
कमांड यार्ड, आधी सह्या करा. चला सह्या करा. Thank you dad, thank you.
खरंच.
अगं माया, आज मला खरंच माझ्या प्रियाची आठवण येत आहे ग. कधी मी तिला प्रेमानं बोललो नाही आणि तिच्या खांद्यावरून आणि डोक्यावरून कधी मी प्रेमानं हात फिरवला नाही ग. कदाचित आपण त्या विश्वजितशी लग्न करून कदाचित चुकी तर केली नाही ना?
अहो कोण म्हणते चुकी केली म्हणून? अहो, कोण म्हणते?
अग
अहो ते अगदी सुखात आहे.
मला खूप दुःख वाटत आहे ग.
शांत. अहो हे बघा,
कठीण काळाला देवा रे, कठीण काळाला, कठीण काळाला देवा रे, कठीण काळाला.
कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला, कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला.
कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला, कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला.
काय करू मी अशा वेळेला,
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 कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला, कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ
कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला, कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला.
संसाराची झाली होळी,
संसाराची झाली होळी,
संसाराची झाली होळी,
संसाराची झाली होळी.
कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला, कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ
कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला, कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला.
काय साहेब, तुम्ही प्रियाला राहुलच्या आयुष्यातून काढून खूप मोठी गलती केली.
अगं तू कोण? इथे का तू आलीस?
मी कोण आहे ते महत्वाचं नाहीये. मला सांगा, तुम्हाला काय मिळालं त्या दोघांची तटाटूट करून? तुमच्यामुळे राहुलचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. अरे तो वेड्यासारखा वागत आहे.
अगं मग मी काय म्हणते, त्याचं आयुष्य चांगलं करायसाठी तू का नाही लग्न केलीस त्याच्याशी? काय?
मी केली असती त्याच्याशी लग्न, पण राहुलच्या मनात ना प्रियाविषयी प्रेम आहे आणि प्रेम आहे त्याचं प्रियावर आणि खूप प्रेम आहे. पण ना तुम्ही दोघांनी त्याचे आयुष्य पूर्ण बर्बाद केले. स्वार्थी आहात तुम्ही, स्वार्थी.
हे बघ, दीड दगडीची पोर तू मला बोलतीये, चालतो इथून, नाही तर धक्के मारून बाहेर काढेन, कळलं? निघ म्हणते ना.
जाणारच आहे मी. कोण राहते या फडतूस घरामध्ये? पण तुला काही सांगून जाते मॅडम, त्या प्रियाचं लग्न त्या विश्वजीतशी करून पण ना ती आयुष्यात कधीच समाधानी राहणार नाही. आणि तुम्ही राहुलला वन वन भटकाला जे लावलं आहे ना, पण ना दुसऱ्यांना दुःखात ठेवून तुम्ही पण कधी सुखी राहणार नाही, हे लक्षात ठेवा. अरे पैशानं तुम्ही श्रीमंत असाल तरी मनानं नाही. आणि हे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला ना समाधान हा कधीच मिळणार नाही, कधीच सुख समाधान नाही राहणार आहे.
ओके, मग आता चालते ना.
अरे जा, असं थू तुमच्या या जिंदगीवर.
अगं माया,
बघा हे तुमचा संसार, अशा जिंदगीवर थुंकते आम्ही.
ए,
हो बाबा, मला चाबी द्या ऑफिसची, मला ऑफिसला जायचं आहे. आणि हो, आजपासून तुमचं ऑफिस बंद आणि आजपासून मी ऑफिसला जायचं ठरवलं आहे.
काय झालं रे तुला? अरे असं का वागतोयस तू?
आजपर्यंत असं वागत कधीच नव्हतास.
नाही, उशीर झालाय, मला आधीच असं वागायला पाहिजे होतं.
म्हणजे?
अगं जा, तू आधी मला एक ग्लास पाणी घेऊन ये.
अरे गुल्लू आहे ना.
गुल्लू कशाला, तू आहेस ना. अगं घरातले काम करत जा, नाहीतरी अशी खाऊन खाऊन कशी म्हशीसारखी झाली आहेस.
आदेश, ए गुल्लू, आदेशात पाणी घेऊन ये बरा. अरे त्याला लवकर निघायचं आहे.
अगं तुला सांगत आहो ना मी, गुल्लू कशाला, तू जा.
आदेश, अरे जी कुणाशी बोलत आहेस? ही तुझी आई आहे ना रे. आई बाबाशी कसं बोलायचं हे तुला कळत नाही वाटत.
कोण कोण आई? ही आई हिनं मला जन्माला घातलं म्हणून ही आई, आणि तुम्ही हिच्याशी लग्न केलं म्हणून माझे बाबा. अरे वा, हिच्याशी लग्न केलं म्हणून मी बाबा बाबा म्हणून तुम्हाला. अरे खरं तर तुम्ही आई बाबा होण्याच्या लायकीचे सुद्धा नाही.
आदेश,
अगं आई बाबा असून कधी प्रियाताई सोबत प्रेमाने वागलात? अगं ती लहानपणापासून दुःख सहन करत आली. अगं लहानाची मोठी झाली, कॉलेजमध्ये जाता जाता राहुलवर जीवा पाड प्रेम करू लागली ग ती. आणि राहुल सोबत लग्न करावं, सुखाचा संसार थाटावा आणि भावी संसाराचे स्वप्न बघत होती का ती. पण तुम्ही काय केलं? अगं त्या दारुड्या विश्वजितशी लग्न लावून तिचा कॉलेज बंद करून तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं का तुम्ही? अरे लाज वाटते मला तुम्हाला आई बाबा म्हणण्याची. अगं माझ्या प्रिया ताईचा जन्म झाला आणि तिची आई देवाघरी निघून गेली. अगं काय तिचा दोष होता का यात? अगं नाही तिला कधी प्रेमाला हाक मारली? अगं ममतेनं तिच्या पाठीवरून कधी हात फिरवला नाही. अगं मला माहित आहे तुमची वासना समवण्यासाठी तुम्ही दुसरं लग्न केलात.
आदेश, अरे वाटेल ते बोलू नकोस, तोंडाला आवर घाल.
हे बघ आदेश, अरे त्यावेळेस जर मी तुझ्या बाबाशी लग्न केलं नसतं ना, तर कदाचित कदाचित तुम्हाला दारोदार फिरावं लागलं असतं. नको नको त्या हाल अपेष्टा भोगावं लागल्या असत्या. अरे मी यांच्याशी लग्न केलं म्हणूनच हे सगळं तुला ऐश्वर्य वैभव प्राप्त झालं, हे का विसरतो आहेस तू? हे बघ आदेश, एक बापाचं प्रेम काय असतं ते बाप असल्यावर कळतं. मी जर यांच्याशी लग्न केलं नसतं ना, तर बापाची माया आणि बापाचं बळ, बापाचं प्रेम, बापाची आपुलकी हे काय असते कदाचित तुला कळलीच नसती रे. आणि जेव्हा तुम्हाला बाप भेटला तर त्याला जोपासता येत नाही, वाटेल ते बोलतो आहेस. अरे जन्मदात्या आईला बोलताना थोडा विचार करून बोल. आणि हे इस्टेट आहे.
अगं तुटतो या तुमच्या इस्टेटीवर आणि या मखमली गाद्यावर. अगं जिथे सुखाची झोप येत नसेल ना त्या मखमली गाद्यांचा काय उपयोग ग? अगं चार भिंती आणि वरती छत असलं म्हणजे ते घर होत नाही. अगं तिथे असावं लागतं आपुलकी, प्रेम, जिव्हाळा आणि आपुलकीचे माणसे. अगं त्या घरात जीवाला जीव देणारे माणसं असावं लागतात ग. आणि काय म्हणालीस ग? बापाचं प्रेम, बापाचा प्रेम मिळावं म्हणून तू यांच्याशी लग्न केलीस? अगं हट! अगं मला बापाचा प्रेम मिळावं म्हणून नाही तर तुम्हाला या सयाजीरावची सेज सजवायची होती तुला, म्हणून तू यांच्याशी लग्न केलीस.
आदेश, खूप झाला आदेश, त्याच्या समोर एक शब्दही बोलू नकोस. मी विसरून जाईल तू माझा मुलगा आहेस म्हणून, कळलं?
नसिका जाण्याची करता हो घाई, हसिका जाण्याची करता हो घाई, आपुल्या रक्ताची ओळख नाही, आपुल्या रक्ताची ओळख नाही.
अरे काय
अशी का करता हो जाण्याची घाई, अशी का करता हो जाण्याची घाई, आपुल्या रक्ताची ओळख नाही, आपुल्या रक्ताची ओळख नाही. ही पैशाची गरमी हो चढली तुम्हाला, पैशाची गरमी हो चढली तुम्हाला. आजा तिजोरीच्या हो चाब्या मला, आजा तिजोरीच्या हो चाब्या मला. हे अशी का जाण्याची करता हो घाई, अशी का जाण्याची करता हो घाई, आपुल्या रक्ताची ओळख नाही, आपुल्या रक्ताची ओळख नाही.
जर का तू माझी आई नसतीस ना,
तर काय केलं असतंस रे? काय केलं असतंस सांग ना.
मलाही हात उगारता आला असता. तू तर एक नंबरचा नालायक नीच माणूस आहे.
आदेश,
अरे आदेश, मला मारलास रे तू.
होय, तुमची हीच लायकी आहे.
आदेश, माझ्यावर हात उगारलास. माया, अगं माया, अगं माया.
बंद करा तुमचे हे पोकळ नाटक,
आदेश नाटक नाही रे आदेश, बघ ना यांना काय झालं. आदेश, अरे तब्येत बरोबर नाही, बघणार आहे.
हे बंद करा तुमचे नाटक.
अरे आदेश, तुला कसं कळत नाही?
आधीच हे असले नाटक करून माझ्या प्रियताईचं जीवन उद्ध्वस्त केला. पण हे लक्षात ठेवा, तुमच्या या पोकळ नाटकाला मी कधीही भीक घालणार नाही.
आदेश नाही रे, नाही.
आणि हो, जाता जाता एक सांगून ठेवतोय, येत्या 2-3 दिवसात माझं लग्न ठरणार आहे आणि तुमच्यासारख्या अहंकारी माणसं माझ्या घरात नकोय, म्हणून हा बंगला खाली असावा लागतोय. मला घर खाली करून द्या. मी माझ्या बायकोसोबत इकडे राहायला येणार आहे, समजलं? लक्षात ठेवा, फक्त 2 दिवस.
खरंच काय स्वप्न बघितले होते आणि माझाच मुलगा मला स्वप्नाचा आनंद देऊन गेला. खरंच आहे, जो विश्वास आपण आपल्या लेकरावर ठेवतो तो विश्वास आज मी खरंच गमावला. खरंच.